परभणीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचं इंटरनेट बंद असल्यानं कामकाज ठप्प. वारंवार इंटरनेट कनेक्टिव्हिटी बंद होत असल्यानं ग्राहकांचा संताप. सांगलीतील शिराळा तालुक्यातील मंडूर परिसरामध्ये गौरेड्यांचा मुक्त संचार. चांदोली अभयारण्यातील गौरेडा नागरी वस्तीत. नागपूर शहरात काही भागात वीज पुरवठा बंद राहणार. महावितरणच्या कामामुळे नियोजित वेळेत काही काळासाठी वीज पुरवठा बंद. वर्ध्याच्या कारंजा तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विमा न दिल्यास आमरण उपोषणाची माजी उपसभापती जगदीश डोळे यांचा इशारा. पेरणीपूर्वी पीक विमा न दिल्यास 9 जून पासून करणार उपोषण. नागपूर येथे सोशल मीडियावर नजर ठेवण्यासाठी गरुड दृष्टी टोलचं तसंच सायबर क्लबचं उद्घाटन. सायबर गुन्ह्यांसह सोशल मीडियावरील अफवांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील. बुलढाणा शेतकरी ओळखपत्र तयार करण्यासाठी विशेष मोहीम. कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीनं पोहोचवण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश करण्यासाठी चौथ्या फेरीची मुदत आज संपणार. मुंबईतील अद्याप 2094 मुलांचे प्रवेश बाकी. आतापर्यंत 3959 विद्यार्थ्यांचा प्रवेश. सोलापूरच्या मोतीनगरमधील हातभट्ट्या पोलिसांनी केल्या उद्ध्वस्त. राजारामपुरी पोलिसांची कारवाई. लाखांचा मुद्देमाल केला जप्त. ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे डॉक्टर मूस रोड इथं रस्ता खचलाय, तर रस्त्यावरून अवजड वाहनं गेल्यानं मॅनहोल आधीच खचल्यानं रस्ता खचलाय, तर मनसेची पालिका प्रशासनावर याबाबत ताशेरे. उल्हासनगर शहरामध्ये गटाराच्या कामासाठी खोदलेले खड्डे न भरल्यामुळे अपघात. खड्ड्यात एक टेम्पो उलटलाय. टेम्पो चालक किरकोळ जखमी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.